कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
हे काय केलंस? एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी, पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे.
मला माफ करा.
जर तू शिकली असतीस तर तुला ह्या पुस्तकांचं मोल कळलं असतं.
आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली.
माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांचा सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी जन्म झाला. माता रमाई आणि भीमरावांचं लग्न एकोणावीसशे सहा वर्षी झालं. त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांना अपार कष्ट घेत साथ दिली. लहान मुलांच्या वसतिगृहामध्ये मुलांना जेवणासाठी पैसे नसल्यामुळं मुलं दोन दिवस उपाशी होती. ही गोष्ट माता रमाई यांना समजताच त्यांनी स्वतःकडील बांगड्या आणि सोनं काढून देत मुलांसाठी जेवणाची व्यवस्था केली. रमाबाई यांना रमा आई म्हणून बोलायला लागले. तर याच रमा आईच्या जयंतीनिमित्तानं माता रमाईच्या जीवनावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमांची स्पर्धा राहुरी येथील राजवाड्यामध्ये महिलांकडून आयोजित केली गेली. यात लहान मुलांनी माता रमाईच्या जीवनावर आधारित गाण्यांवर सुंदर नृत्यही केले आणि त्यांच्या जीवनातील अनेक घडामोडींना उजाळा दिला.
आम्ही सर्व राजवाड्यातल्या महिला अ, माता रमाई जयंतीनिमित्त अ, आठ दिवसापासून अ, खूप अ, उत्स्फूर्ततेने अ, स्पर्धा ठेवल्यात आणि आम्ही वर्गणी केली आणि आज मुलींचे डान्स बसवलेत आणि नृत्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आम्ही मागच्या वर्षीपासून रमाई माताची जयंती काढत आहोत. आज हे दुसरं वर्ष आहे आणि सर्व महिलांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आणि त्यांच्या सहभागामुळे आम्ही हे करू शकलो आणि आम्ही हे करतच राहणार.
तिने बाबासाहेबांचा संघर्ष आपण सगळ्यांसमोर मांडतो, त्याच पद्धतीने रमाईनी जे बाबासाहेबांना खंबीरपणे साथ दिली, त्याग केला प्रत्येक गोष्टीचा, संसाराचा गाडा चालवला, हा संघर्ष देखील प्रत्येकासमोर आला पाहिजे आणि त्यासाठी देखील आपण रमाई जयंती मोठ्या उत्साहाने ते साजरी करीत आहोत. रमाई जयंती जरी उद्या असली तरी त्याचा सांस्कृतिक कार्यक्रम आज आपण पार पाडलेला आहे. सर्वांना रमाई जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मंदाकिनी साळवे, नीता साळवे, सपना साळवे, शुभांगी साळवे, उज्ज्वला साळवे, गीता साळवे, सुनीता साळवे, रेणुका साळवे, राणी साळवे, भारती साळवे, पायल कसबे, मीना कसबे, सीमा साळवे, शारदा साळवे, संगीता साळवे, अर्चना साळवे यांसह राजवाड्यातील सर्व महिला मंडळींनी परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.